ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. shiv sena thackeray गटाचे नेते bhaskar jadhav बोलतायत, थेट जाऊयात.
ही सर्वसाधारणपणे माझी नेहमीची कार्यपद्धती आहे. मुंबईचा जो चाकरमानी हा खऱ्या अर्थानं शिवसेनेचा कणा आहे आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या कालखंडापासून या मुंबईकरांनी शिवसेना उभी करण्याकरता म्हणून विशेष कोकणामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे आणि म्हणून त्यांना मी वरचेवर भेटतच असतो. आता एक भेटण्याचं कारण म्हणजे लवकरच गणपती उत्सव आहे आणि कोकणामध्ये बरेचसे चाकरमणी जात असतात, त्यांना कोणकोणत्या अडीअडचणी आहेत का, त्यांची ST गाडीची बुकिंग व्यवस्थित झालेत का, रेल्वेची बुकिंग झालेली आहेत का, ते कसे येणार आहेत वगैरे वगैरे बाबतीत माझी ती चर्चेची बैठक होती. आणि त्या बैठकीमध्ये आपण म्हणता त्या पद्धतीने ती सभाच होती. त्या सभेमध्ये आपण म्हणता त्या पद्धतीनं brahmin sahayak sangh guhagar म्हणजे माझ्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये यांनी दिलेल्या पत्राचा उल्लेख मी निश्चितपणे केला. तुम्ही म्हणताय की मी माफी मागायला पाहिजे होती. कोणाची माफी, कशाबद्दल माफी? असं मी काय पाप केलं, असं मी काय पाप केलं की ब्राह्मण सहाय्यक संघानं मला पत्र द्यावं समाजाच्या वतीनं? मी समाजाचा कुठेही उल्लेख केलेला नाही, मी कुठेही समाजाबद्दल टीका टिप्पणी केलेली नाही, मी समाजाबद्दल एकही अवाक्षर बोललेलो नाही. अशा वेळेला भारतीय जनता पार्टीनं बहुसंख्य तुम्ही ब्राह्मण समाजाचे लोक हे भारतीय जनता पार्टीचे बहुसंख्य मी म्हणतोय, म्हणून तुम्ही त्यांनी समाज म्हणून तुम्हाला पुढे केलं आणि तुम्ही माझ्या निषेधाचं पत्र लिहिता काही कारण नसताना, मग मी तुम्हाला सोडेन? मग माफी कसली मागायची?
नाही नाही, पण तुम्ही तिथे माफी मागितली नाही असं तुम्ही म्हणताय, माफी मागण्याचा प्रश्न येत नाही. पण काल जे तुमचं भाषण होतं, साधारणपणे 1-1.25 तासाचं जे भाषण होतं, त्यामध्ये थेट रोख जो होता तो ब्राह्मण समाजावर होता.
ब्राह्मण समाजावर होता.
अनाजी पंत तुम्ही ब्राह्मणांना म्हणाल, म्हणजे एक प्रकारे द्वेष पसरवला जात असल्याचं काही नेते म्हणतात.
असं आहे की तुम्ही म्हणता ते खरं आहे. कालचा माझ्या भाषणाचा रोख हा guhagar बहुसंख्य ब्राह्मण समाजावरच होता. जो होता तो होताच, मी नाही म्हणणार नाही. ब्राह्मण समाज म्हणून मला पत्र का दिलं? तुम्ही पक्ष म्हणून पत्र द्यायचं. समाजामध्ये द्वेष मी नाही पसरवत आहे, हे जे ब्राह्मण सहाय्यक संघाचे लोक आहेत हे पसरवत आहेत, मी कसा पसरवेन? त्यांनी समाज म्हणून पत्र का दिलं मला?
त्यांनी पक्ष म्हणून पत्र द्यायचं. माझी सभा होती ती पक्षीय होती, समाज म्हणून नव्हती. मग मी पण मराठा समाजामध्ये जन्माला आलेलो आहे. माझ्या समाजाचा स्वाभिमान नाहीये, मराठा समाजाला काय मान सन्मान नाहीये, अन्य समाजाला काय मान सन्मान नाहीये. म्हणजे द्वेष पसरवायचा तुम्ही आणि खापर फोडायचं दुसऱ्यावर, हे आता दिवस संपलेले आहेत. आणि म्हणून द्वेष पसरवायचं काम हे ब्राह्मण समाजानं guhagar तालुक्यातल्या समाजाच्या वतीनं पत्र देऊन केलं. आणि म्हणून मी सरळ सरळ guhagar तालुका ब्राह्मण समाज संघाला त्या ठिकाणी जे बोललो ते समाज म्हणूनच बोललो.
नाही, पण तुम्ही वरिष्ठ
तुम्ही म्हटलं की भाजप, मला भाजपला अनेक वेळा किंवा तिथल्या स्थानिक नेत्यांनी अनेक वेळा संपवायचा किंवा माझं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न.